आजच्या व्लॉग मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
काय आजच्या ब्लॉग मध्ये
आजच्या व्लॉग मध्ये आम्ही बघायला चाललो डायनोसॉर.
डायनासोर बघायला चाललंय.
आम्ही आता निघतोय ड्रमेलरसाठी, तर बघूया रियाला किती आवडतं.
येस, तर ते इकडून जवळजवळ दीड तासावरती आहे, तर आम्ही तिकडे जाणार आहे.
हा,
तिकडे वर्ल्ड्स लार्जेस्ट डायनासॉरचा स्टॅच्यू आहे, तर ते बघणार आहे.
तीन चार स्पॉट कव्हर करणार आहे.
त्याच्यानंतर म्युझियम आहे, सस्पेन्शन ब्रिज आहे, असं सगळं बघणार आहे आम्ही.
हा
रिया एक्सायटेड आहे?
हा, तीन चार स्पॉट आपण कव्हर करूया. ओके.
ये let let's go. Ganpati Bappa Mangal Murti.
Morya. फुल पावसाचं वातावरण झालंय, पण जास्त उन्हापेक्षा कधी कधी असं वातावरण पण बरं वाटतं, ऊन सावली. हो, रियाला डायनासोरचं आकर्षण आहे तिकडे, तर आम्ही तिला ते दाखवायला नेतोय. म्हटलं आता रियाची स्कूल सुरू होईल दोन सप्टेंबर पासून, तर रियाला कुठेतरी फिरवून येऊया. तर हा, म्हणून रियाच्या डॅडींनी सुट्ट्या घेतल्या फुल वीक.
रिया सोबत टाइम स्पेंड करायला.
काय ग रिया, की आता माझी रिया शाळेत जाणार, मला थोडंसं करमणार नाही, मला आठवण येईल, मग रिया सोबत टाइम स्पेंड करायला डॅडींनी सुट्ट्या घेतल्या. मागचा वीक खूप कंटाळा आलेला काम करून करून, खूपच काम होतं, त्यामुळे मग हा वीक सुट्टी घेऊन टाकली. भरपूर सुट्ट्या बाकी होत्या, इंडियाला असतं तर त्या सुट्ट्यांचा काहीतरी उपयोग होतो, इकडे काय कोणाचं लग्न नाही, कार्यक्रम नाही, त्यामुळे सुट्ट्या तशाच राहतात. तर मग घेऊन टाकला हा वीक रियासोबत टाइम स्पेंड करायला. काय ग रिया? इकडून आता एक तास दाखवतोय. वीकेंड नाही तर मस्त शांत वाटतंय रोडने पण, नाहीतर पार्किंगला पण जागा नसते. आता तर खूप गर्दी व्हायला लागली सगळीकडेच. एकदा
हाय.
रात्री कसा तो छोटासा आवाज येतो तसं होते इथे.
हा, कसला येतो मग रातकिड्यांचा आवाज येतोय.
<laughs> रियाला त्याचा पण आवाज येऊन गेला.
तर आता आलोय आम्ही ड्रम हेलरला. हा आहे फर्स्ट स्टॉप आमचा.
आणि माझी हरकत.
हा, रियाची हेअरकट बघा. चल दाखवूया. ये इकडे फोटो काढूया. आता पहिला स्टॉप घेतलाय आम्ही इकडे डायनासोर जवळ. काय रिया? इकडे बघ रिया.
डोंगरावरती नाही.
तर हा होता आमचा फर्स्ट स्टॉप आणि ह्याच्यानंतर आम्ही आता चाललोय वर्ल्ड लार्जेस्ट डायनासोर स्टॅच्यू त्याला बघायला. हाय हाय, कसं वाटतंय रे?
रिया कसं वाटतंय?
मस्त मस्त.
अजून वरती जायचं?
जायचं वरती? जाऊ शकतो थोडं.
चला मग.
छोटंसं टाउन म्हणजे इकडून. तर आम्ही आता चाललोय या डायनासॉरमध्ये.
हम्म हातात राहू दे.
तिकडून आत जायला जागा आहे आणि मग वरती आम्ही तिकडे फोटो काढू. तर आम्ही निघालोय वरती.
स्टार्ट करायचं डायनासोरच्या मधून.
<laughs> चलो.
स्टॅच्यू ऑफ युनिटीला गेलेलो तसं वाटतंय ना.
<laughs> तर हा डायनासॉर आहे इकडे.
डायनासोरचा स्टॅच्यू. चढ चढ चढ.
अरे आलो पण
थोडंसंच आहे.
<laughs> आले इतक्यात.
हा, जास्त नव्हतं एवढं.
हा जास्त मे बी हाईट आणि हे असं. हा माउथ मध्ये तो डायनासॉरच्या
हा, माउथ मध्ये माउथ आहे बघ.
एवढं वरती नव्हतं जसं वाटलं, जेवढं वाटलं
नाही, हा, असं वाटलं की किती पायऱ्या चढायच्या किती नाही, है ना रिया? छान होत, पटकन जाऊन
पटकन आले. हे पण डायनासॉरच आहे ते रिया.
सगळे डायनासोरच आहे त्यांच्याकडे.
हा डायनासॉरचा पार्ट, मान आहे त्याची.
मान आहे,
<laughs>
मानेचा बोन आहे त्याच्या.
हा मानेचा बोन. हा एवढं मोठं नसतं
आपलं एवढं नसतं रे, आपली छोटी मान असते ना.
डायनासोर जेलमध्ये
जेलमध्ये.
होता, जेलमध्ये.
आम्ही आलो बघून तो स्टॅच्यू, आत गेलो होतो आणि आता आम्ही बसतोय जेवायला.
दशम्या खाऊया पटकन.
आणि पटकन हेच घेतलं कारण की आमचा अचानक प्लॅन ठरला.
हा, अचानक प्लॅन झाला, असं काही नव्हतं आपलं.
सो मस्त आहे आपला पटकन झटपट. काय रिया, तुला तिथं जायचंय पाण्यामध्ये? ओके जाऊया आपण थोडंसं. ओके.
जाऊया जाऊया, काही नाही, होऊ दे थोडंसं ओलं, काही नाही.
मी सुकून जाईल.
हा हा भारी दिसतंय एकदम. हा आवडलं का?
हो, ठीक आहे मम्मा.
मस्त ऊन आलं. मी हा डायनासॉर पाहिला इकडचा.
हा, आता आम्ही निघालोय म्युझियमसाठी. इकडेच आम्ही जेवण वगैरे करून घेतलं आणि आता आम्ही बघू म्युझियमला किती टाइम लागतो. आम्ही बघून ठेवलं होतं की कुठल्या कुठले स्पॉट.
येस,
आजच सकाळी किती पटापट बघितलं.
पटापट पटापट.
मी पटकन दशम्या बनवल्या, ह्यांनी पटापट स्पॉट बघितले की कुठल्या स्पॉटवरून कुठे जायचं. तर बस आता आम्ही सेकंड स्पॉटला जातोय.
<laughs> ही बाई पोलीस बघा पुढे.
रियाला पोलीस दिसतायत. तर इथून आता सेवन किलोमीटर आहे ना, राईट?
येस, सिक्स किलोमीटर आता.
इथून सेवन किलोमीटर आहे म्युझियम. रियाला ॲक्च्युली पाण्यात खेळायचं होतं, पण तिचा काही आम्ही एक्स्ट्रा ड्रेस वगैरे आणला नव्हता. तर नेक्स्ट टाइम लक्षात ठेवू, जर आलो परत तर इकडे मस्त आहे मुलांना पाण्यात खेळायला.
हो ना.
वीक डेजला पण बरीच गर्दी आहे, कारण की आपल्याला वाटतं की वीकेंडलाच असते, पण निघतात लोक वीकडेजमध्ये पण.
हा.
आणि आता मुलांच्या अजून सुट्ट्या सुरू आहेत ना, त्यामुळे पण.
नाही, आता एवढी गर्दी आहे, विकेंडला तर किती असेल असं मला वाटतं.
हो, आणि एवढी पार्किंग पण नव्हती तिकडे लावायला, है ना?
हा.
खूपच कमी म्हणजे होते स्पॉट.
वीकेंडला मला सुट्ट्याच जाईल ना बाबा स्कूलला.
हो बेटा, वीकेंडला तर सुट वीकेंडला सुट्टीच असणार ना, मग तू जाऊ शकतो तेव्हा पण.
<laughs>
असं नाहीये की कुठे जाऊ नाही शकत आपण.
पण ते आता म्हटलं मी सुट्टी घेतली ना, त्यामुळे चाललो आपण आता फिरायला. ओके, तुझी स्कूल असेल तरी आपण जात जाऊ फिरायला.
हा,
ओके, विकेंडला विकेंडला जातोच ना आपण असं पण.
कुठे ना कुठे तरी जातोच आपण.
हा, ये दे तिला पण. हे बघ रे, हे म्युझियम इकडचं. सो हे आहे इकडचं तिकीट. आम्हाला एकवीस एकवीस डॉलर लागतील आणि रियाचं असेल फ्री.
रियाला फ्री.
रियाला फ्री. <laughs>
हे लाकडं का बरं ठेवले त्यांनी?
काय
हे लाकडं.
अगं ते फील यायला पाहिजे ना. कसं दिसतंय डायनासोर?
ओपन याचे पाच कुठं आहे?
हा, मग आत असतील, चल बघायचं पुढे पुढे.
येस.
हे बघ, डायनासोरचा आवाज येतोय का?
हो.
आलं का डायनासोर?
आला का आवाज आला?
अहं.
हे बघ रे.
बघ बघ बघ.
मी नाही बघू शकत. काय आलं ते?
मग त्यांनी ते ठेवलंय बेटा.
का खूप जुनं आहे हा.
पण ते
खूप जुनं आहे ते, खूप वर्षांपूर्वी त्यांना
त्यांना सापडलं.
हे- त्यां- त्यांना सापड
सापडलंय ते.
हे बघ, मोस्टली इकडे सापडलेलेच आहेत काही काही स्पेसिमेन जे आहेत ना, अल्बर्टामध्ये सापडलेले आहेत काही.
हम्म इथल्या इकडचेच ना, अल्बर्टामध्ये सापडलेले.
कळालं का रिया? कॅनडामध्ये सापडलेत ते इकडे अल्बर्टामध्ये.
कॅमेऱ्यामध्ये सगळं सापडलंय.
हो,
हा, बरेचसे. सेव्हन्टी मिलियन इयर्स, बघ किती जुने आहे रिया.
सापडलेलं. बापरे,
दिसतंय सेव्हन्टी मिलियन.
आणि हे
ओरिजिनल आहे बेटा ते,
रिया बघ, ओरिजिनल आहे. कसं वाटला कसं वाटलं तुला?
ओरिजिनल आहे ते रिया.
मस्त, पण पण ते कसं काय आंबा त्यांना भेटले?
हा, अगं त्यांना जुने जमिनीत वगैरे सापडतात हे आणि मग असं हे यांनी प्रिझर्व केलंय.
तर जस्ट निघालो आम्ही म्युझियमच्या बाहेर. रिया, कसं वाटलं?
बरंच मोठं होतं.
खूपच मोठं होतं. कसं वाटलं?
मस्त.
मस्त. आता आम्ही चाललोय नेक्स्ट स्पॉटला, ते आहे सस्पेन्शन ब्रिज. इकडून जवळच आहे ते पण.
आम्हाला
हे रिया, कुठं आली आता?
आणि सस्पेन्शन
सस्पेन्शन ब्रिज. दोघं उडून जातील का? इकडे बघा रिया, इकडे बघ, फोटो काढतोय. रिया घाबरते. घाबरायचं नाही रिया. रिया, रिया, काय झालं? काय घाबरते? हलते. रिया, रिया, कसा होता सस्पेन्शन?
कसा होता ब्रिज?
नाही आवडला? ते घाबरली ती थोडीशी, पण मस्त होता, छान वाटलं. त्या वरच्या दोऱ्यांवरती आहे सगळं.
ते बघ, याच्यावर पूर्ण बॅलन्स येतो.
हे बघ रिया, कसं दिसतंय. आवडलं का?
दगडच दिसत नाही तो तर.
दगडच दिसत नाही, वेगळाच काहीतरी दिसतंय.
हा, असं म्हणजे चालू शकले बघ.
काय रिया?
मी मला किती लागले पायाला, तरी मी खूप चालू शकते.
हा ना. अरे वा वा वा. गड चढतोय.
गड चढतोय.
हे बघ, शिवाजी महाराजांचं काय म्हणतात
शिवाजी महाराजांचा घर.
शिवाजी महाराजांचा गड. अरे बापरे,
रिया, किती वरती आलो आपण?
खूप
खूप खूप वरती आलो.
खूप. बघूया इकडून.
तिथपर्यंत तिथपर्यंत इथपर्यंत.
पूर्ण चढत चढत.
ही माझी माझी आली आणि फक्त हात लागला.
चला, अजून वरती जाऊया. माझी माझी आली. आपली कोळसा आहे बघ हा मोनिका. हे बघ, हे बघ,
बघू, आठवण म्हणून घेऊ दे मला.
हे बघ, सगळा कोळसाच आहे हा. चला आता उतरूया हळूहळू. अर्धा तर आलो, अजून जाऊया. चला. येस.
पर्यंत गेलेलो ना आपण पूर्ण
तिथपर्यंत गेलो होतो आपण, तिथपर्यंत.
वरच गेलेलो वर.
हा
घेतला मी कोळसा खिशात.
घेतला. तुला पकडतील आता.
नाही काय नाही, तिकडे गेलो तिकडे आठवण एवढंसं घेतलं आठवण म्हणून.
<laughs> जास्त नाही घेतलं, एवढंच एवढूसा घेतलंय.
हे आवडलं रियाला, ते सस्पेन्शन ब्रिजला घाबरत होते, याला नाही घाबरली काय ग?
घाबरली थोडी. नाही घाबरली ना? इकडे तर किती मस्त चढली.
नाही, ह्याला नाही घाब- ह्याला नाही घाबरत.
हे तर अजून वरती जायचो, अजून वरती जायचं मला.
हे तर किती वरती गेलेलो आपण.
किती वर जाऊन आलो आपण बापरे.
मी ह्याला पण घाबरत नाही मी ह्याला.
इकडे मस्त घाबरत होती. हा
तर आता निघालोय आम्ही घरी. इथून एक तास सतरा मिनिटं ना,
हा एक तास सतरा मिनिट.
एक तास सतरा मिनिटं दाखवते. डायरेक्ट घरीच निघालो, नॉन स्टॉप.
येस, नॉन स्टॉप आता.
रियाला आम्ही सांगितलं झोपून घे मस्त. रिया आता झोपली आहे. <laughs> झोपते म्हणजे काय का, झोपली की काय
झोपली, मला वाटतं झोपली.
झोपली काय, जाऊ द्या जाऊ द्या बोलू नका. तर छान झाला, मस्त ट्रिप झाली आज आमची, छान झाली.
मस्त होता एक नंबर.
म्हणजे बरेच आम्ही चार पाच स्पॉट झाले आपले ना, चार पाच स्पॉट कव्हर केले.
नाही, पाच स्पॉट
हा आम्ही पाच स्पॉट कव्हर केले, पाच कंप्लीट झाले.
ठरवले होते, पाच स्पॉट, पाच स्पॉट झाले.
टार्गेट होतं आपलं की एवढ्या वाजेपर्यंत व्हायला पाहिजे आणि आम्ही निघालो. बस आजच्या व्लॉग मध्ये एवढंच. रिया तर झोपली आहे, आता मीच एंड करते. तर आजच्या व्लॉग मध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्लॉग मध्ये. माझ्या व्हिडिओला काय करूया, माझ्या व्हिडिओला
नाही, माझ्या व्हिडिओला.
हा बोल,
ओके बोलते का,
हा बोल.
माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.
Little Singer Riya, bye.
हा ओके. आणि काय म्हणते ती?
तिला दे ना, बोल करिये, बोल.
अमन
One two three,
माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Little singer Riya, bye.
Bye.
bye.